चुरमा लाडू बनवण्यासाठी मी जाडसर दळून आणलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, नंतर साजूक तूप घातलेलं आहे. नंतर कोमट पाण्याने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. आपण चपातीला जसं पीठ मळतो तशाच पद्धतीने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. नंतर पीठ थोडा वेळ भिजत ठेवायचं आहे आणि नंतर छोटे छोटे असे मुटके करून घ्यायचे. हे मुटके तेल आणि तुपामध्ये खरपूस असे तळून घ्यायचे. नंतर मुटके थंड झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचे. नंतर चाळणीने चाळून घ्यायचं आहे. नंतर गुळाचा पाक करायचा आहे आणि नंतर हे पीठ जे आहे ते त्यामध्ये मिक्स करायचं आहे. नंतर लाडू वळून घ्या आणि भाजलेल्या खसखशीमध्ये घोळवून घ्या. तयार झाले आपले चुरमा लाडू खाण्यासाठी मस्त असे. तर हे लाडू जर बनवायचे असतील आणि तुम्हाला वस्तूंचं परफेक्ट असं प्रमाण हवं असेल तर व्हिडिओ खाली त्रिकोणावरती तुम्ही क्लिक करा आणि आपला पूर्ण व्हिडिओ पहा.